शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आपल्या शिवारात वेगवेगळ्या पद्धतीची पिकं घेत असतो. ही पिकं ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये घेऊन जातो त्यावेळेस काही वेळेस त्यांना मनासारखा भाव मिळतो आणि काही वेळेस मिळत सुद्धा नाही. आणि म्हणूनच आपल्या उत्पादनाला चांगला भाव मिळावा, त्याचं चांगलं मूल्यवर्धन व्हावं यासाठी अनेकांकडून प्रक्रिया व्यवसायाचा विचार केला जातो. सध्या आपण आहोत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं आणि इथं आपण काढणी पश्चात तंत्रज्ञान आणि आवळ्यावर प्रक्रिया करून यातून कशी प्रगती साधू शकतो याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहू एक ध्वनिचित्रफीत.
भारतीय पारंपरिक औषधशास्त्र, आहार आणि आरोग्य यांचा अमूल्य ठेवा म्हणजे आवळा. औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेला हा आवळा केवळ आरोग्यदायीच नाही, तर योग्य पद्धतीनं प्रक्रिया केली तर तो शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा मजबूत आधार ठरू शकतो. आजच्या काळात केवळ उत्पादन घेणं पुरेसं नाही, तर काढणी पश्चात व्यवस्थापन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि बाजारपेठेशी जोड या सर्व बाबींचं तंत्रज्ञान समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आवळा प्रक्रिया उद्योगामध्ये मुरंबा, कँडी, च्यवनप्राश, पावडर, ज्यूस अशा विविध उत्पादनांच्या माध्यमातून मोठ्या संधी सध्या उपलब्ध आहेत. शेतकरी, उद्योजक, विद्यार्थी आणि प्रक्रिया उद्योगात रस असणाऱ्या सर्वांसाठी या विषयावरील मार्गदर्शन अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तेव्हा या सर्व विषयांवर शास्त्रीय आणि अगदी अनुभवाधिष्ठित मार्गदर्शन आज आपल्याला या कार्यक्रमातनं मिळणार आहे. आणि त्याचसाठी आज आपल्यासोबत आहे अहिल्यानगर राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे काढणी पश्चात तंत्रज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक विक्रम कड. तेव्हा जाणून घेऊया त्यांच्याकडून याबाबत सविस्तर माहिती.
शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण आवळा प्रक्रिया उद्योगाबद्दलची एक ध्वनिचित्रफीत पाहिली. या ध्वनिचित्रफितीवरून आपल्याला आजच्या कार्यक्रमाची कल्पना आली असेलच. सध्या आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या काढणी पश्चात तंत्रज्ञान केंद्रात आहोत आणि आपल्यासोबत अन्नशास्त्र आणि तंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर विक्रम कड सर आहेत. सर नमस्कार, आपलं या कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते.
मला सुरुवातीला आपल्याकडून हेच जाणून घ्यायला आवडेल की सध्याच्या काळात शेतीसोबत शेतकरी अनेक पूरक व्यवसाय करतात, पण अन्न प्रक्रिया उद्योग हा किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकडे कसं बघायला हवं?
अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. सद्यस्थितीमध्ये आपण पाहिलं तर गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या धोरणानुसार शेतकऱ्यांचं उत्पन्न आपल्याला डबल करणं अपेक्षित आहे, म्हणजे दुप्पट करणं अपेक्षित आहे.
हं,
आणि त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर उत्पादन डबल केलं म्हणजे उत्पन्न डबल होईल हे अजिबात सत्य नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं उत्पन्न जर आपल्याला डबल करणं अपेक्षित असेल तर आपल्याला प्रक्रिया उद्योगाशिवाय पर्याय नाही.
हं, हं,
ज्याला आपण म्हणतो की शेतातून काढल्यानंतर त्या फळ पीक असेल किंवा कुठलाही शेतमाल असेल त्याकडं आपल्याला पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण काढणी पश्चात व्यवस्थापन त्या पिकाचं व्यवस्थित करत नाही, म्हणजे काढणीपासून तर ग्राहकाच्या हातात पडेपर्यंत, तोपर्यंत आपल्याला जे उत्पन्न दुप्पट होणं अपेक्षित आहे ते होणार नाही.
हं, हं,
ही एक महत्त्वाची बाब आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची बाब आपण जर या प्रक्रिया उद्योगाची पाहिली तर शेतातून काढल्यापासून तर शेतकऱ्यांच्या ग्राहकाच्या हातात पडेपर्यंत सर्वसाधारणपणे शेतमालाचे 30 ते 40% नुकसान आपल्याला पाहायला मिळतं.
हं, हं.
हे फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि पैशाच्या स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वसाधारणपणे 1 लाख कोटी रुपयाचं नुकसानीला आपल्याला सामोरं जावं लागतं आणि ही एक महत्त्वाची बाब आहे.
सामोरं जावं लागतं.
आणि तिसरी सर्वात महत्त्वाची बाब आपण जर पाहिली तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि 2050 पर्यंतचं प्रोजेक्शन आहे की सर्वसाधारणपणे 30% लोकसंख्या ही शेतीसाठी उपलब्ध असणार आहे.
हं,
आणि मग ह्या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर भविष्यामध्ये जी वाढती लोकसंख्या आहे तिला जर अन्न पुरवायचं असेल तर आपल्या समोर एकमेव पर्याय असणार आहे तो म्हणजे अन्न प्रक्रिया उद्योग. आणि जोपर्यंत आपण ह्या जो शेतमाल पिकतोय त्यावर आपण प्रक्रिया करत नाही, त्याचं मूल्यवर्धन करत नाही, तोपर्यंत चांगल्या स्थितीमध्ये तो आपल्याला ग्राहकांना पुरवता येणार नाही. ही एक सर्वात महत्त्वाची बाब आहे.
हं,
आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर रोजगार निर्मितीच्या संधी. आज आपण जर परिस्थिती पाहिलं तर शहराकडे लोक विस्थापित होत आहेत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण तिथं रोजगाराच्या संधी चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे आणि खेडेगावामध्ये किंवा जे लोक शेती करतात त्या भागामध्ये रोजगाराच्या संधी हव्या तितक्या उपलब्ध नसल्या कारणानं हा शहरीकरणाचा वेग फार मोठ्या प्रमाणात वाढतो आहे.
हं, हं,
आणि आपण जर खेडेगावामध्ये अशा पद्धतीचे प्रक्रिया उद्योग जर स्थापन केले तर रोजगाराच्या अतिशय चांगल्या संधी आपल्याला खेडेगावामध्ये उपलब्ध करता येईल. आणि एक आकडेवारीमधून असं दिसतंय की प्रक्रिया उद्योग जर वाढीस लागला, तर फार चांगल्या पद्धतीने रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. सद्यस्थितीमध्ये सर्वसाधारणपणे 6% शेतमालावर प्रक्रिया होते. हे होत असताना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सर्वसाधारणपणे 16 ते 18% मनुष्यबळ या व्यवसायामध्ये कार्यरत आहे. तर अशा मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी आपल्याला या व्यवसायातून उपलब्ध करून देता येतील.
आपण आज या प्रक्रियेबद्दल बोलतो आहोतच, पण आवळा हे जर फळ आपण घेतलं तर आवळ्यामध्ये आपण कशी प्रक्रिया करू शकतो आणि त्याचं व्यवस्थापन आपण कसं करायला हवं?
आवळ्याचं जर आपण सद्यस्थितीमध्ये पाहिलं तर आवळ्याच्या तुरटपणामुळे फ्रेश खाण्यासाठी आवळा लोक प्रेफर करत नाही, म्हणजे वापरत नाहीत. आणि जोपर्यंत आवळ्याचं कुठल्या तरी पदार्थामध्ये रूपांतर केलं किंवा त्याचं जोपर्यंत आपण व्हॅल्यू ॲडिशन करत नाही तोपर्यंत आवळ्याचं खाण्याचं प्रमाण वाढत नाही. आणि सद्यस्थितीमध्ये जर पाहिलं तर हार्ट असतील किंवा ब्लडच्या रिलेटेड विकार असतील किंवा डायबिटीज असेल किंवा केसांच्या संदर्भातली विकार असतील, एकंदरीत आपण जर पाहिलं तर लोकांच्या केसापासून तर नखापर्यंत कुठलाही विकार असेल, आयुर्वेदामध्ये आवळ्याचं महत्त्व त्या रोगाला रिकव्हर करण्याच्या दृष्टीने फार सांगितलेलं आहे.
सांगितलेलं.
आणि आपण जर ह्या आवळ्याचं मूल्यवर्धन केलं तर नक्कीच हा आवळा लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये खाण्यासाठी उपलब्ध होईल. पूर्वी जर आपण पाहिलं तर आवळ्याचं मोठं व्हॅल्यू ॲडिशन किंवा त्याला प्रोसेसिंग म्हणतो ते केलं जात नव्हतं आणि त्यामुळे आवळ्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये केली जात नव्हती. ती सर्व लागवड ही बांधापर्यंतच सीमित होती. परंतु आता लोकांना आवळ्याचं प्रक्रियाचं किंवा त्याचं आयुर्वेदिक किंवा औषधी गुणधर्म मोठ्या प्रमाणात माहिती होऊ लागल्या कारणानं आवळ्याची व्यापारी तत्वावर आता लागवड होते आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढते आहे. प्रत्येक आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये आवळा हा एक घटक आहे. उदाहरण आपण जर पाहिलं तर त्रिफळा चूर्ण, त्रिफळा चूर्णामध्ये आवळा, हिरडा, बेहडा आपण वापरतो, त्यामध्ये आवळा हा एक घटक आहेच. किंवा कुठल्याही केसांच्या निगडीत आपण विकारावर आपण औषध शोधलं तर त्यामध्ये आवळा एक घटकच आहे. आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की कुठलाही रोग आपल्याला रिकव्हर करायचा असेल किंवा रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची असेल तर आवळ्याचं सेवन हे नियमित होणं अपेक्षित आहे. आणि नियमित जर आपल्याला करायचं असेल तर प्रक्रिया उद्योगाशिवाय पर्याय नाही, कारण प्रक्रिया जर त्या आवळ्यावर केली तर तो वर्षभर उपलब्ध होणार आहे.
पर्याय नाही.
आणि दुसरी सर्वात महत्त्वाची बाब आपण जर पाहिली तर आवळ्यामध्ये सर्वात जास्त ज्याला व्हिटॅमिन सी म्हणतो आपण, जीवनसत्व क फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आपण जर प्रमाण जर पाहिलं तर साधारणतः 600 ते 700 मिलीग्रॅम प्रति 100 ग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, ज्याला जीवनसत्व क म्हणतो आपण, ते आवळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर आवळा असा हा स्वयंपूर्ण आहे आणि हा जर प्रक्रियेच्या स्वरूपामध्ये किंवा व्हॅल्यू ॲडिशनच्या स्वरूपामध्ये लोकांना जर उपलब्ध झाला तर त्याचं सेवन वाढेल आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाहायला मिळेल की जे मार्केटमधले जे रोग आहेत आत्ता ते बरं करण्याच्या दृष्टीने सुद्धा फार मोठा हातभार या आवळ्यातून आपल्याला मिळू शकतो.
मिळू शकतो. प्रक्रिया केल्यानंतर आपण त्याची फक्त लाईफ वाढवतो की त्याच्या गुणधर्मांचा इतर कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वापर करतो, याबद्दल काय सांगाल?
आवळा प्रक्रिया किंवा कुठल्याही पदार्थाचं ज्यावेळेस आपण प्रक्रिया करतो किंवा मूल्यवर्धन करतो त्यावेळेस आपण त्याची जी पद्धत आहे बनवण्याची किंवा जे काही इन्ग्रेडियंट किंवा घटक पदार्थ आपण त्यामध्ये वापरणार आहोत, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की हे सर्व करत असताना त्याची उच्चतम जे काही पौष्टिक गुणधर्म आपल्याला कसे राखता येईल ते आपण संशोधनाअंती हे ठरवत असतो.
एखाद्या आवळ्याचा जर आपण विचार केला तर त्याच्या प्रक्रियेमध्ये जे आपण प्रक्रियायुक्त पदार्थ वापरतो ते कोणते आणि त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता आवळ्यापासून असंख्य पद्धतीचे प्रक्रियायुक्त पदार्थ आपल्याला बनवता येतात आणि मार्केटमध्ये आपण एक अभ्यास केला तर लोकांना आवडणारे जे पदार्थ आहेत त्यामध्ये आवळा कँडी आहे. मग आवळा कँडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. मग गोडमध्ये आपण वेगवेगळे प्रकार करू शकतो, तिखटमध्ये वेगवेगळे प्रकार करू शकतो. आवळ्याचे लोणचं सुद्धा आहे, लोणच्यामध्ये सुद्धा परत गोडचे असंख्य प्रकार करू शकतो, तिखटमध्ये असंख्य प्रकार करू शकतो. तिसरा जो पदार्थ आहे आवळा सुपारी, आवळा सुपारीमध्ये सुद्धा असंख्य प्रकार आपण करू शकतो. नंतर आवळा चा वापर करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे बेवरेजेस करू शकतो. आता आपण मार्केटमध्ये पाहिले तर वेगवेगळ्या प्रकारचे शीतपेय आहेत, परंतु सगळे ते कृत्रिम आहेत.
हो.
तुमची फक्त ती तहान भागवली जाते, परंतु त्यामध्ये पौष्टिक घटक तुम्हाला काही मिळत नाही. मग आवळ्यापासून जर आपण शीतपेय बनवलं तर अप्रतिम शीतपेय तयार होतात. त्याचबरोबर सिरप आहे, स्क्वॅश आहे, कॉर्डियल आहे, जाम आहे, जेली आहे. त्यापासून इतर घरगुती वापरण्यासारखे छोटे छोटे पदार्थ आहे, जसे सांडगे आहे किंवा तुम्ही मार्केटमधले जे काही एक्सक्लुडेड प्रॉडक्ट बघता शेवयासारखे, तर तसलेच पदार्थ सुद्धा आपण आवळ्यापासून बनवू शकतो. आवळ्याचा सद्यस्थितीमध्ये सर्वात पॉप्युलर असणारा पदार्थ जर आपण पाहिला तर च्यवनप्राश. च्यवनप्राश सुद्धा अप्रतिम पद्धतीने आपल्याला ह्या आवळ्यापासून बनवता येतो आणि च्यवनप्राशमध्ये सर्वात मेजर घटक तो आहे आवळाच आहे. तर असे असंख्य पदार्थ आपल्याला बनवता येतात आणि वेगवेगळ्या ज्या संस्था आहे, जसं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, त्या सुद्धा वेगवेगळे पदार्थ विकसित करण्याच्या दृष्टीने संशोधन करत असतं.
तर हे वेगवेगळ्या पद्धतीनं आवळ्यात संशोधन होतं आणि तुम्ही सांगितलं की बरेच घटक आहेत, म्हणजे शीतपेय आहेत, आवळ्याची कँडी आहे, लोणची करता येतात. पण शेतकरी बांधव जर प्रक्रियेचा विचार करत असतील तर आपण जर आवळा कँडी बघितली की जी खूप पॉप्युलर आहे आणि लोकांनी ती चवीनी लोक खातात, आवडीनं घेतात, तर ही आवळा कँडी नेमकी कशी बनवली जाते?
अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण आवळा कँडी बनवण्याच्या बाजारपेठेमध्ये असंख्य पद्धती आहेत. त्या सर्व पद्धतीचा महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या आमच्या ह्या काढणी पश्चात तंत्रज्ञान केंद्रामध्ये संशोधन करून आपण काही जे रेसिपी आहे किंवा बनवण्याच्या पद्धती आहे त्या आपण विकसित केलेल्या आहेत.
हम्म.
आता उदाहरण आवळ्याची कँडी बनवायची असेल तर आम्ही काही ज्या पद्धती विकसित केलेल्या आहेत त्यामधील पहिली जी पद्धत आहे त्यामध्ये आपण काय करतो की आवळा तोडून आणल्यानंतर स्वच्छ थंड पाण्याने धुतो आपण आणि त्यानंतर त्याला उकळत्या पाण्यामध्ये किंवा वाफेचा वापर करून, म्हणजे गरम वाफेचा वापर करून ते शिजवतो आपण.
हम्म. हम्म.
शिजवल्यानंतर आवळा फोडणी यंत्राच्या साह्याने किंवा मनुष्यकरवी त्या आवळ्याच्या फोडी करतो आपण आणि त्यामध्ये जी बी असेल ते वेगळं करतो. बी वेगळं केल्यानंतर ज्या फोडी आहे त्या स्वच्छ थंड पाण्याने आपण 3दा ते 4दा धुवून घेतो. त्या धुतल्यानंतर जे सरफेस मॉइश्चर आहे, जे जास्तीचं पाणी आहे ते निथळून देतो आणि नंतर त्या फोडीच्या प्रमाणामध्ये आपण साखर मिक्स करतो. आता बाजारपेठेमध्ये जी सर्व लोकांना परिचित असणारी पद्धत आहे की साखरेचा पाक बनवायचा.
हम्म.
साखरेचा पाक बनवताना आपण 40% तीव्रतेचा साखरेचा पाक बनवतो, 50% तीव्रतेचा बनवतो, 60% आणि 70% तीव्रतेचा. आणि त्या प्रत्येक तीव्रतेच्या पाकामध्ये एक एक दिवस ती आवळ्याच्या फोडी भिजायला घालतो. आणि भिजवल्यानंतर आपण काय करतो या पद्धतीमध्ये की जी साखर आहे म्हणजे ती त्या आवळ्याच्या फोडीमध्ये जाते आणि फोडीतलं पाणी बाहेर पडतं.
हम्म.
याला आम्ही सायंटिफिक भाषेत ऑस्मॉसिस म्हणतो. तर जेवढं साखर आतमध्ये जाईल आणि जेवढं पाणी बाहेर पडेल तर ती कँडी ही अप्रतिम क्वालिटीची होते, गुणवत्तेची होते.
हम्म.
म्हणून आपण ह्या पद्धतीने जर केली तर साखर खूप लागते. लोकांचं कसं आहे की कमी खर्चामध्ये ही आवळा कँडी बनली गेली पाहिजे.
बनली गेली पाहिजे.
म्हणून आपण एक पद्धत विकसित केलेली आहे की साधारणतः एकास एक प्रमाणामध्ये साखर वापरतो आणि साखर वापरताना ती कशा पद्धतीने वापरली पाहिजे ते सुद्धा आपण स्टँडर्ड विकसित केलेलं आहे.
हम्म.
आता तुम्हाला मी पाक बनवताना सांगितलं तर पाक बनवून जर केली तर साधारणतः 1 किलो फोडी घेतले तर 2 किलो साखर लागते आणि आपण डायरेक्ट साखर जर वापरली तर 1 किलो फोडी घेतले तर 1 किलोच साखर लागते.
जास्त लागते.
मग साखर कशी टाकायची तर पहिल्या दिवशी 200 ग्रॅम साखर डायरेक्ट आवळ्याच्या फोडीवरून टाकून द्यायची आणि एक काळजी घ्यायची की साखर तुम्ही टाकली की दिवसातून 2दा 3दा ढवळायचं.
हम्म.
परत दुसऱ्या दिवशी 200 ग्रॅम साखर टाकायची 1 किलो फोडीच्या प्रमाणामध्ये.
हम्म.
तिसऱ्या दिवशी परत 200 ग्रॅम साखर टाकायची. चौथ्या दिवशी परत 400 ग्रॅम साखर टाकायची. तर ह्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण साखर टाकतो त्यावेळेस त्या आवळ्याच्या फोडीच्या अंगच्या पानामध्ये ती साखर विरघळली जाते आणि तिचा पाकामध्ये रूपांतर होतो आणि त्याच वेळेस साखर त्या फोडीमध्ये जाते आणि पाणी बाहेर पडतं आणि ही प्रक्रिया होती ज्याला ऑस्मॉसिस आपण म्हणतो.
बाहेर पडतं.
आता ही जी चांगली झाली की चांगल्या पद्धतीची तुमची कॅन्डी तयार होते. तर ही एक पद्धत आहे. आणि सातव्या दिवशी आपण काय करायचं, ते पाकातून फोडी बाजूला करायच्या आणि पाक निथळून द्यायचा आणि त्या फोडी सावलीत किंवा ड्रायरमध्ये सुकवायच्या.
म्हणजे साधारण
आणि सुकवल्यानंतर साधारणतः 18 ते 20% मॉइश्चर आले की आपण ती वाळवण्याची पद्धत थांबवतो आणि त्या आवळ्याच्या कॅन्डी पॅक करतो.
कॅन्डी बनवायला साधारणपणे 7 ते 8 दिवसांचा वेळ लागतो. पण काही वेळेस मार्केटमध्ये मागणी सुद्धा वेगवेगळी असू शकते. म्हणजे काही लोकांना गोड कॅन्डी आवडते किंवा काही लोक साखरेचं प्रमाण कमी घेतात. तर याच्यानुसार कॅन्डी बनवताना आपल्याला काम करावं लागतं का?
बरोबर. काही लोकांना मार्केटमध्ये आपण जर विचार केला तर जास्त गोडीची कॅन्डी लागते आणि काही लोकांना कमी गोडीची कॅन्डी लागते.
हं,
मग त्या पद्धतीने आपण साखरेचं प्रमाण कमी जास्त करून आपण त्या कॅन्डीची गोडीपणा, जो गोडपणा आहे तो आपण मेंटेन करू शकतो.
हं,
आणि दुसरं, काही लोकांना त्याचा फ्लेवर म्हणजे काय आहे की त्याची चव, त्याचा वास आणि खाल्ल्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे, ती चांगली प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून इतर काही घटक सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करतो. आता उदाहरण, आवळा कॅन्डीचा स्वाद तुम्हाला वाढवायचा असेल तर आपण काही प्रमाणामध्ये त्यामध्ये सैंधव मीठ, ज्याला आपण काळं मीठ म्हणतो, ते सुद्धा आपण टाकू शकतो.
हो. काळं मीठ.
आणि त्याचं प्रमाण आहे साधारणतः 1 किलो जर फुडी असेल तर 0.5 ते 1% आपण ते काळं मीठ वापरतो. आणि सायट्रिक ॲसिडने काय होतं की त्याची स्वाद किंवा त्याचा आंबटपणा आहे थोडा वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा कलर थोड्या कालावधीनंतर थोडा डल पडतो, तर तो सुद्धा त्या सायट्रिक ॲसिडने होत नाही.
हं. होत नाही.
आणि तिसरं, आणखीन स्वाद जर वाढवायचा असेल तर आल्याचा रसाचा सुद्धा वापर लोक कॅन्डी बनवताना करतात. साधारणतः आपण जर पाहिलं तर जी कॅन्डी आपण वाळवल्यानंतर सर्वसाधारण तापमानाला 2.5 ते 3 महिन्यापर्यंत ती चांगल्या स्थितीमध्ये राहते आणि आपल्याला साधारणतः 8 ते 12 महिन्यापर्यंत चांगल्या स्थितीमध्ये ठेवायची असेल तर ती कॅन्डी कोल्ड स्टोरेजमध्ये म्हणजे साधारणतः 4 ते 8 डिग्री सेल्सिअस तापमानाला साठवणं अपेक्षित आहे.
तर अनेक शेतकरी बांधव आपला कार्यक्रम बघत असतील आणि ते सुद्धा आवळ्यानंतर प्रक्रिया करायचा विचार करत असतील, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की या प्रक्रिया उद्योगाची सुरुवात त्यांनी कशी करायला हवी?
अतिशय महत्त्वाचं आहे. प्रक्रिया उद्योग सुरू करताना कमीत कमी गुंतवणुकीमध्ये करणं अपेक्षित आहे. आणि आपण जे प्रशिक्षण आपण आमच्या ह्या काढणी पश्चात तंत्रज्ञान केंद्रामध्ये किंवा आमचा अन्नशास्त्र व तंत्रज्ञान जो विभाग आहे त्यामध्ये वेळोवेळी प्रशिक्षण कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतो आपण. आणि त्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला गुणवत्तापूर्व पदार्थ कसा बनवता येईल हे आम्ही प्रकर्षाने लोकांना शिकवत असतो किंवा प्रकर्षाने तंत्रज्ञानाचा विकास करताना आम्ही विचार करत असतो की लोकांना महत्त्वाचं काय आहे की कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी मनुष्यबळामध्ये आणि कमीत कमी यंत्रसामुग्रीचा वापर करून कसं बनवता येईल. कारण लोकांना आपण सुरुवातीला सांगितलं की तुम्ही एखादा प्रक्रिया उद्योग चालू करायचा असेल तर तुम्हाला ही यंत्रसामुग्री लागेल आणि मग त्या यंत्रसामुग्रीचा जर वापर करून आपल्याला बनवायचा असेल तर इनिशियल कॉस्ट खूप जाते आणि मग लोक या प्रक्रिया उद्योगापासून थोडं बाजूला पडतात. मग ते टाळायचं असेल तर आम्ही ह्या ठिकाणी जे प्रशिक्षण घेतो किंवा कुठलाही पदार्थ विकसित करताना आम्ही ते प्रकर्षाने लक्षात ठेवतो की कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी यंत्रसामुग्रीचा वापर करून कशा पद्धतीने करता येईल. परंतु यंत्रसामुग्री सुद्धा तेवढ्याच पद्धतीने महत्वाची काय, कारण कुठल्याही पदार्थाची प्रत किंवा गुणवत्ता आपल्याला चांगल्या पद्धतीने राखायची असेल, त्याला चांगल्या पद्धतीने आयुष्यमान द्यायचं असेल तर काही यंत्रसामुग्रीची आवश्यकता असतेच.
सर, यंत्रसामुग्री महत्त्वाची आहेच, पण या व्यवसायात प्रशिक्षण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर शेतकऱ्यांना आपल्याकडून कशा पद्धतीनं प्रशिक्षण दिलं जातं?
लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या लोकांच्या गरजेनुसार आम्हाला लोकांचे फोन येतात किंवा मेसेज येतात. वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी लोकांचे फीडबॅक येतात. त्या सगळ्या फीडबॅकचा विचार करून लोकांच्या गरजेनुसार आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये या प्रक्रिया उद्योगाचे किंवा जे काही मूल्यवर्धन म्हणतो त्याच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम वेळोवेळी ऑर्गनाईज करत असतो. किंवा काही एजन्सी असतील, म्हणजे कृषी खात्या असेल किंवा नाबार्ड असेल किंवा नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन असेल, तर हे सुद्धा त्यांचे जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ते आमच्या विद्यापीठामध्ये पाठवतात आणि त्यांची जी काही स्पेसिफिक गरज आहे ती आम्हाला ती कळवली जाते आणि त्या अनुषंगाने आपण वेळोवेळी प्रशिक्षण कार्यक्रम ऑर्गनाईज करत राहतो. आणि जे काही प्रशिक्षण कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करत असतो किंवा आयोजित करत असतो त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही जी सायंटिफिकली जो पदार्थ आपण विकसित केलेला आहे त्याचं ज्ञान आणि जे काही तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे ते लोकांच्यापर्यंत आपण पोहोचवत असतो. आणि त्याचा उपयोग लोकांना असा होतोय की जे तंत्रशुद्ध पद्धतीने जर आपण प्रोडक्ट बनवला तर जो फायनल जो पदार्थ लोकांच्या हातामध्ये पडणार आहे, म्हणजे ग्राहकांच्या हातामध्ये पडणार आहे, त्याची प्रत ही उच्च असल्या कारणानं लोकांची डिमांड त्या पदार्थासाठी फार मोठ्या प्रमाणात येताना आम्हाला दिसते आहे.
आउटपुट त्याचं येतं. सर, या प्रशिक्षणासाठी जे शेतकरी सहभागी होतात तर त्या प्रशिक्षणाचा कालावधी कसा आहे आणि यासाठी साधारण किती शुल्क शेतकऱ्यांना भरावं लागतं?
आपण आपल्या विद्यापीठामध्ये जे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करत असतो त्याचा कालावधी वेगवेगळा आहे. आपण एक दिवसापासून तर 30 दिवसापर्यंतचे प्रशिक्षण कार्यक्रम लोकांसाठी आयोजित करत असतो. मग यामध्ये जर पाहिलं, एक दिवसाचे आहे, 3 दिवसाचे आहे, 5 दिवसाचे आहे, 7 दिवसाचे, नंतर 15 दिवस आणि 30 दिवस अशा पद्धतीचे प्रशिक्षण कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. आणि या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आपण फळांच्या नुसार म्हणजे आवळ्याच्या संदर्भात असेल तर आवळ्याचे प्रशिक्षण असेल, डाळिंब असेल, चिक्कू असेल, पेरू असेल, अशा वेगवेगळ्या फळांच्यावर सुद्धा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करत असतो.
त्याचबरोबर सर्व पदार्थांचं मिळून आणि सगळं फळं आणि भाजीपाल्यांचं मिळून एक महिन्याचं कालावधीचं प्रशिक्षण सुद्धा आपण विद्यापीठामध्ये आयोजित करत असतो. आणि याचं जर फी जर स्ट्रक्चर जर पाहिलं तर काही एजन्सी आम्हाला लोक स्पॉन्सर करत असतात. त्या परिस्थितीमध्ये आम्ही त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची फी आपण घेत नाही. पण ज्यावेळेस विद्यापीठ ऑर्गनाईज करतं आणि काही लोकांची स्पेसिफिक डिमांड असेल तर आपण जे आठवड्याचं प्रशिक्षण घेतो त्यामध्ये 4 ते 5 हजार प्रोडक्ट आपण किती शिकवतो त्या पद्धतीने आपण फी लोकांची घेत असतो. आणि जे एक महिन्याचं प्रशिक्षण घेतो त्यामध्ये साधारणतः 8,500 रुपये आपण लोकांचं प्रशिक्षण घेतो, प्रशिक्षणाची फी घेतो.
म्हणजे वेगवेगळ्या कालावधीसाठी वेगवेगळे कोर्सेस आहेत. अगदी एका दिवसापासून एका महिन्यापर्यंतचे कोर्स इथे शेतकरी करू शकतात आणि त्याचा कालावधी आणि फीचं स्ट्रक्चर सुद्धा वेगळं आहे.
बरोबर, वेगवेगळं.
पण ज्यावेळेस प्रक्रिया होते आणि आवळा त्याच्यावर प्रोसेस करून आपण कॅन्डी, सरबत किंवा इतर काही गोष्टी करून ज्या मार्केटमध्ये बाहेर आणतो त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला हवी आणि त्यांना मार्केट कशा पद्धतीनं उपलब्ध आहे?
मार्केटचा जर आपण अभ्यास केला, जर गुणवत्तापूर्व पदार्थ जर आपण बनवला असेल तर मार्केट खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज सद्यस्थितीमध्ये जर पाहिलं, स्पेशली आवळ्याचा आपण जर विचार केला तर आवळ्याचे असंख्य प्रॉडक्ट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. आता च्यवनप्राशचं मी एक सांगितलं, तसेच आवळा सुपारी आहे किंवा आवळा कॅन्डी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आणि जोपर्यंत शेतकरी शेताच्या बांधापासून बाहेर पडत नाही तोपर्यंत त्याचा शेतमालाला मूल्यवर्धन होणार नाही. जोपर्यंत तुम्ही प्रक्रिया किंवा त्याचं मूल्यवर्धन करत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला जे अपेक्षित उत्पन्न आहे ते मिळणार नाही. आणि प्रक्रिया उद्योग किंवा मूल्यवर्धनामध्ये एवढी ताकद आहे की शेतकऱ्याला कमीत कमी दुपटीने त्या पदार्थामध्ये प्रॉफिट मिळू शकतो. आणि मग तो प्रॉफिट हा 10-15% हे तुमच्या हातामध्ये आहे. आता च्यवनप्राशमध्ये जर पाहिलं तर लोक साधारणतः 4 ते 5 पट प्रॉफिट घेतात. कॅन्डीमध्ये जर आपण पाहिलं तर 1 पटापासून तर 5 पट लोक त्यामध्ये प्रॉफिट घेतात. म्हणजे तुम्ही कसल्या पद्धतीचं तंत्रज्ञान आणि काय लोकांच्या पुढं आयडिया घेऊन तुम्ही तो पदार्थ विकणार आहे त्यानुसार त्या पदार्थातून तुम्हाला अर्थार्जन होणार आहे.
म्हणजे आपण काय क्वालिटी देतोय आणि लोकांची काय डिमांड आहे याच्यानुसार चांगलं मार्केट सध्या या प्रक्रिया उद्योगांमध्ये आणि आवळा कॅन्डी किंवा इतर पदार्थांना मिळत आहे. सर, हा पदार्थ तयार करण्यासाठी अनेक लोक येतात, प्रशिक्षण घेतात, पण यातून या प्रक्रिया उद्योगातून कशा पद्धतीनं रोजगार निर्मिती होतीये आणि ग्रामीण भागातलं याबद्दलचं चित्र सध्या आपल्याला कसं दिसतंय?
अतिशय चांगलं चित्र आहे. मी सांगितलं की पूर्वी म्हणजे साधारणतः 10 वर्षाचा आपण जर अभ्यास केला तर आवळा हा साधारणतः 5 ते 8 रुपये किलोने विकला जात होता, मॅक्झिमम 10 रुपये किलोने विकला जात होता. पण सद्यस्थितीमध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर जास्तीत जास्त आवळा हा प्रक्रिया उद्योगाकडे जातोय, वळतोय.
वळवतोय.
म्हणजे आज जर पाहिलं तर फ्रेश खाण्यासाठी आवळा उपलब्ध नाहीये, फार कमी प्रमाणामध्ये. आणि पूर्वीच्या 10 वर्षाची परिस्थिती पाहिली ना, आजची जर परिस्थिती पाहिली तर आज होलसेलला सर्वसाधारणपणे 50 रुपयापेक्षा जास्त किंमत आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं आहे की जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये प्रक्रिया करत नाही, त्याचं मूल्यवर्धन करत नाही, तोपर्यंत त्या आवळ्याला किंवा कुठलाही शेतमाल असेल त्याला आपल्याला व्हॅल्यू मिळत नाही. हे एक अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे. म्हणजे जोपर्यंत तो प्रक्रिया उद्योग किंवा मूल्यवर्धनाकडे जात नाही तोपर्यंत बॅकवर्डली जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळणार नाही. तर हे दोघांची ही सांगड आहे. हे दोघांची सांगड जर व्यवस्थित केली तर शेतकरी सुद्धा तेवढ्यात फायद्याचा राहील आणि ग्राहकही तेवढ्याच पद्धतीने फायद्याचा राहील. आणि मधली जी चेन आहे, म्हणजे प्रक्रिया उद्योजक असेल किंवा जे डिस्ट्रीब्युशन करणारे लोक आहे ते सुद्धा फायद्यामध्ये असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांसाठी विन विन सिच्युएशन आहे.
म्हणजे कुठलंही फळ किंवा अन्नधान्य किंवा कोणतीही फळं घेतली तर सध्याचा काळ असा आहे की जशीच्या तशी जर आपण विकली तर त्याला तितकी किंमत नाही मिळत.
बरोबर.
पण जर आपण त्याच्यावर प्रक्रिया केली, वेगवेगळे पदार्थ त्याच्यापासून बनवले आणि जर मार्केटमध्ये आपण ते पोहोचवले तर त्यातून आपण चांगल्या प्रकारे चांगलं त्यातून उत्पन्न मिळवू शकतो आणि सोबतच प्रगतीसुद्धा साधू शकतो. आपल्यासोबत डॉक्टर विक्रम कड सर होते आणि त्यांनी प्रक्रिया उद्योग आणि स्पेशली आवळा प्रक्रिया उद्योग किती महत्त्वाचे आहेत आणि त्याकडे शेतकऱ्यांनी कसं वळायला हवं, यासोबतच प्रशिक्षण आणि यंत्रसामुग्री या सगळ्या गोष्टींबद्दल अगदी सविस्तर माहिती दिलीत. सर, आपण खूप मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
धन्यवाद.